मी आज सकाळी उशिरा उठलोय, कारण काल रात्री मी उशिरापर्यंत तयारी करत होतो.
अच्छा.
हां. मी माझ्या प्रत्येक एपिसोडच्या पूर्वी ना पूर्ण रिसर्च करतो. खूप मेहनत घेतो.
अच्छा.
हां. रीडिंग करा, नोट्स बनवा, अगदी त्यात पूर्णपणे गुंतून जातो.
टफ जॉब हं.
हां. रेडी? <clears throat>
<clears throat> या.
तुमच्यासाठी माझ्या मनात एक प्रश्न आहे, पण आजपर्यंत कुणीही त्याबद्दल विचार केला नसेल. लोकांच्या इन्व्हेस्टमेंट फक्त एका प्लॅनमध्ये नसतात. ते अनेक म्युच्युअल फंड्समध्ये, वेगवेगळ्या डीपीजमध्ये, स्टॉक्समध्ये, एनपीजमध्ये असतात. तर या सगळ्यांना मॅनेज करणं किती अवघड असेल? आजपर्यंत कुणीही विचार केला नसेल. असं का मॅम?
तुम्हाला कोणी सांगितलं?
म्हणजे?
की ह्याच्या सोल्युशनचा विचार नाही केलाय हे कोणी सांगितलंय?
असंच आहे.
तुम्हाला माहिती नाहीये याचा अर्थ असा नाही की उपाय नाहीये. तुम्ही बदाम खायला पाहिजे.
बदाम?
Almonds. Excuse me.
Yes ma'am.
तुमचे म्युच्युअल फंड्स, डीमॅट, MPS ह्या सगळ्याच इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन एकाच ठिकाणी पाहता येतील?
हां.
कुठे?
eCASमध्ये.
Thank you so much. त्यांना माहिती आहे.
E
eCAS, electronic consolidated account statement.
हां, eCAS. तर हे eCAS कसं काम करतं हे आपल्या दर्शकांना सांगणं खूप महत्त्वाचं आहे.
आपले प्रेक्षक आत्मनिर्भर इन्व्हेस्टर झालेत. तुम्हाला समजलं?
हं.
मग सांगा.
तुमच्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स असतील, मग त्या म्युच्युअल फंड्स, स्टॉक्स, NPS हो किंवा ते कुठल्याही DP, depository, AMC किंवा CRAमध्ये असो, तर eCASमध्ये ही सगळी जी माहिती आहे एकाच जागी मिळते.
आणि त्याचे फायदे?
इन्व्हेस्टर्स यामुळे रेग्युलरली आपले ट्रेड्स आणि कॉर्पोरेट ॲक्शन्स आणि जे पर्सनल डिटेल्स आहेत ते सर्व ऑनलाईन क्रॉस चेक करून मॅनेज करू शकतो.
ते देखील 23 वेगवेगळ्या भाषांमध्ये.
23? <laughs>
तुम्ही एवढी मेहनत करू नका. लवकर झोपा. एक्सरसाइज नक्की करा. रोज फ्लेवरची लस्सी प्या आणि आपलं eCAS statement बघायला विसरू नका. हं?